स्वागत आहे मित्रांनो आपलं आपले यूट्यूब चॅनल dson Knowledge City. मित्रांनो, आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या बँकेतील रक्कम कुठपर्यंत सुरक्षित आहे किंवा आपल्या बँकेत जी काही रक्कम असते जास्तीत जास्त आपण किती रक्कम ठेवू शकतो. सोबतच मित्रांनो, जर बँक बुडाली किंवा बँक बंद पडली तर आपल्याला ही रक्कम मिळते की नाही किंवा आपल्याला ही रक्कम कोण देतं व आपल्याला किती रक्कम मिळू शकते, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तर तुम्हाला एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ग्राहकांच्या खात्यात कोणत्या ठेवी सुरक्षित राहतात? आता तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, बचत ठेव खातं जे की सेव्हिंग खातं असतं, आवर्ती ठेव खाते जे की रिकरिंग डिपॉझिट म्हणून म्हटलं जातं मित्रांनो, आणि चालू ठेव खाते, हे तीन प्रकारचे खाते असते मित्रांनो. या सर्व खातेधारकांना विमा उपलब्ध असतो. मग मित्रांनो, बचत ठेव खातं जे की तुम्हाला माहिती आहे तुमचे व्यवहार चालतात, सेव्हिंग खातं जे की प्रत्येकाचं असतं, आवर्ती ठेव खातं जे की दर महिन्याला काही ना काही फिक्स्ड रक्कम ठेवलेली राहते, काही ना काही मुदतीसाठी ते खातं उघडलेलं राहतं, ती एक प्रकारे सेव्हिंगच होती मित्रांनो, दर महिन्याला ती सेव्हिंग म्हणून ठेवली जाते एक प्रकारे आवर्ती ठेव खात्यात रक्कम. तिसरं चालू ठेव खातं जे व्यापारी लोक असतात त्यांचा रेग्युलर व्यवहार असतो त्यांच्यासाठी चालू ठेव खाते असते. मग मित्रांनो, कोणत्या बँकेतील पैसे सुरक्षित आहे? तर तुम्हाला मी अगोदर सांगितलं, एक व्यावसायिक बँका व दुसरं सहकारी बँका. मग आता व्यावसायिक बँका किंवा सहकारी बँका कसं म्हटलं जाईल मित्रांनो, तर कोणत्या म्हटल्या जातील? तर सार्वजनिक क्षेत्रातील बँका, ज्या गव्हर्नमेंट बँका, ज्या नॅशनलाइज बँका आहेत त्या सार्वजनिक क्षेत्रातील बँका, परदेशी बँका ज्या की बाहेरून आपल्या देशात ज्या बँका ओपन झालेल्या आहेत, ज्यांनी गुंतवणूक केली त्या बँका, लघुवित्त बँका ज्या स्मॉल फायनान्स बँक असतात मित्रांनो ती बँक झाली, खाजगी क्षेत्रातील बँका ज्या प्रायव्हेट बँका आहेत त्या, प्रादेशिक ग्रामीण बँका ज्या आर आर बीज राहतात मित्रांनो, R R B rural regional bank जे तुम्हाला माहितीच आहे, जे की आर आर बीज, राज्य सहकारी बँका जसे आपले महाराष्ट्र राज्याची राज्य सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका जसे आपली जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, शहरी सहकारी बँका, स्थानिक क्षेत्रातील बँका. मित्रांनो, या सर्व बँकेतील पैसा हा सुरक्षित राहतो. या बँका सोडून इतर ज्या बँकेतील पैसे आहेत किंवा इतर ज्या संस्था जसं म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केट असे काही ठिकाणी ज्या ते पैसे गुंतवतात किंवा सरकारचा पैसा जो राहतो सरकारने ठेवलेला किंवा आंतरराष्ट्रीय बँकेतील ठेवी, या सर्व पैसे मित्रांनो या ठेवीवर विमा नसतो. तर ह्या जे तुम्हाला मी सांगितलं फक्त या ज्या सहकारी बँका, व्यापारी बँका किंवा व्यावसायिक बँका आणि जे सहकारी बँका यातली रक्कम आपली सेफ राहते, सुरक्षित राहते. मग मित्रांनो, बँकेत किती लाखापर्यंत ठेवी सुरक्षित आहेत? तर जास्तीत जास्त पाच लाख रुपयेपर्यंत ठेव सुरक्षित राहते. जर तुम्ही बँकेच्या वेगवेगळ्या शाखांमध्ये रक्कम ठेवली असेल तर ही एकूण रक्कम पाच लाखांपर्यंत सुरक्षित राहते. एक उदाहरण म्हटलं मित्रांनो तर एक जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेचं आपण एक उदाहरण घेऊ, एक उदाहरण म्हणून समजून घेऊ. जर तुमचं अंमळनेर जिल्हा बँकेत खातं असेल आणि धरणगाव जिल्हा बँकेत देखील असेल आणि तुमचं जिल्हा बँकेचा जर विचार केला तर ती संपूर्ण बँक जळगाव जिल्हा मध्यवर्ती म्हणून ओळखली जाते. मग मित्रांनो, जसं की ह्या बँकेत जळ अंमळनेरला तुमच्या बँकेत पाच लाख रुपये आणि धरणगाव जिल्हा बँकेत जे तुम्ही पाच लाख आहे टोटल ती रक्कम दहा लाख होते. ज्या वेळेला मित्रांनो ही बँक बंद पडेल किंवा सरकारी बँक ही बँकेचा परवाना रद्द करेल त्या टायमाला तुम्हाला पूर्ण दहा लाखावर नाही तर फक्त पाच लाखांवर हा विमा भेटू शकतो मित्रांनो. म्हणजे तुमचे फक्त पाच लाख रुपयेच सुरक्षित राहतील.
हे तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. जर मित्रांनो एकाच व्यक्तीचं दोन वेगळ्या बँकेत ठेवी ठेवलेल्या असतील तर त्यांच्या ठेवीवर स्वतंत्रपणे विमा असतो, म्हणजेच प्रत्येक बँकेतील रकमेवर स्वतंत्रपणे विमा असतो. मी तुम्हाला एक जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेचं उदाहरण दिलं मित्रांनो. त्याच पद्धतीने जर तुम्ही एक जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेत रक्कम ठेवली आणि दुसरी रक्कम एखाद्या दुसऱ्या बँकेत ठेवली, एखादी सेंट्रल बँक म्हणा, स्टेट बँक म्हणा, तर मित्रांनो त्या दोन्ही बँकांमध्ये तुम्हाला पाच पाच लाख रुपये स्वतंत्रपणे विम्याची मर्यादा असते, म्हणजे विम्याचं संरक्षण मिळतं. म्हणजे मित्रांनो जास्तीत जास्त तुम्हाला पाच लाखपर्यंत विम्याचं संरक्षण आहे. म्हणजे एका बँकेत तुम्ही गुंतवणूक केली तर जास्तीत जास्त त्या बँकेत तुमच्या वेगवेगळ्या जरी खात्यात पैसे ठेवले असेल तर सर्व मिळून मित्रांनो जेव्हा विम्याचा विषय येतो त्या टायमाला फक्त पाच लाख रुपयापर्यंत तुम्हाला सुरक्षा आहे. पाच लाखाच्या वरती रक्कम गेली तर तुम्हाला ती सुरक्षा राहत नाही. पण तुम्ही एका बँकेत न ठेवता वेगवेगळ्या बँकेत ठेवले तर तुम्हाला प्रत्येक बँकेसाठी मित्रांनो स्वतंत्रपणे पाच पाच लाखाची विम्याची सुरक्षा आहे. म्हणजे तुमच्या प्रत्येक बँकेतील पाच लाख रुपये सुरक्षित असतील. मग मित्रांनो आता तुम्ही म्हणसाल की तुम्ही पाच लाख रुपये ठेवले मग त्याच्यावरचं व्याज भेटेल किंवा मग त्या पाच लाखावर किंवा तुम्ही चार लाख ठेवले तर त्याच्यावर व्याज एवढं बनतंय तर किती रक्कम सुरक्षित आहे. मित्रांनो तुमच्या खात्यातील फक्त पाच लाख रुपयावर रक जी आहे ती रक्कम सुरक्षित आहे. मग त्या पाच लाखावर कितीही व्याज बनव, पाचशे दहा लाख जरी झाले तरी मित्रांनो ते महत्त्वाचं नाही. फक्त पाच लाख रुपयाचा इन्शुरन्स राहतो, विमा राहतो, तर तुमचे फक्त पाच लाख रुपये सुरक्षित राहतील, त्याच्यावर एक पैसा तुम्हाला मिळणार नाही. बँक बुडाली किंवा बँकचा परवाना रद्द झाला तर मित्रांनो तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे की हा जो पैसा आहे, हा जो पैसा आपल्याला मिळतो, हा पैसा आपल्याला मिळतो कसा मित्रांनो, तर deposit insurance and credit guarantee corporation ही एक मित्रांनो संस्था आहे. या कॉर्पोरेशनमार्फत आपल्याला ही रक्कम, आपल्याला विमा, ही जी संस्था, ही कंपनी ही आपल्या बँकेतील खात्यावर किंवा प्रत्येक बँकेला विमा उतरवण्याचं काम करतं मित्रांनो. म्हणजेच ह्या कंपनीने ज्या ज्या बँकांचा विमा उतरवला आहे त्या बँकेतील प्रत्येक खातेधारकाची पाच लाख रुपयापर्यंतची रक्कम ही मित्रांनो सुरक्षित राहते. मित्रांनो आशा करतो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्राथमिक सहकारी संस्था असतात त्या देखील मित्रांनो सुरक्षित नसतात, त्याच्यातील देखील रक्कम सुरक्षित नसते. ही गोष्ट मित्रांनो आवर्जून लक्षात ठेवा. तर मित्रांनो तुम्ही फक्त ज्या व्यावसायिक बँका आणि सहकारी बँका त्यातच तुमची रक्कम ठेवा, तुमचे पैसे ठेवा, म्हणजे ते तुमचे सुरक्षित राहतील. मित्रांनो आशा करतो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल. आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला, आपला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल डिसन नॉलेज सिटीला आवर्जून सबस्क्राईब करा. असंच प्रेम नेहमी असू द्या आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपला मी मनस्वी आभार मानतो, मनापासून धन्यवाद प्रकट करतो. धन्यवाद मित्रांनो.